रामकृष्ण हरी भाग एक्केचाळीसवा. राम लक्ष्मण सीतेचा प्रवास दंडक अरण्यामध्ये सुरू झालेला आहे आणि एका ठिकाणी सोळा हजार एकशे आठ ऋषीमुनी बसलेले होते. त्यांना गुप्तचर बातमी कळली होती, रामाचा पाय जर दगडाला लागला तर दगडांच्या बाया बांधतात. मग यांना ठरवलं, आपण पण सुद्धा एक एक दगड डोक्यावर घेऊन उभा राहायचं. कोणी लहान घ्या, कोणी मोठा घ्या, कोणी आखूड घ्या, कोणी पातळ घ्या, कोणी सडपातळ घ्या, कोणी गवळा घ्या, कोणी काळा घ्या, कोणी असे डोक्यावर दगडं घेऊन उभा राहिले. आणि त्यांना ठरवलं, आता रामदादा आले का रामदादाला आपण एक म्हणायचं, रामदादा मला ह्या दगडाच्या बायका करून दे, रामदादा ह्या मला दगडाच्या बायका करून दे. ज्या वेळेस त्यांच्यासमोर रामदादा येऊन उभा राहिले साक्षात, तर त्यांना काय म्हणावं ते सुशांत ते उलटं म्हणले, रामदादा तुम्ही आम्हाला बायका करून घ्या. रामदादा म्हणले, तथास्तु, पुढच्या कलयुगामध्ये तुम्ही श्रीकृष्ण भगवान परमात्माच्या सोळा हजार एकशे आठ बायका व्हाल. रामकृष्ण हरी.